नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला तालुक्यातील गौडवाडी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे. गौडवाडी येथील किसन माळी यांचा हा प्लॉट आहे. तर या प्लॉटसाठी गौडवाडीचे एक वसंतदादा कृषी केंद्राचे संचालक गुळिक साहेब यांनी या बागेसाठी खत औषधं JAIVICON राजलक्ष्मी ऑर्गॅनिकची दिलेत आणि मिलिंद शिंदे यांनी या भागातील सेल्स ऑफिसर आहेत कंपनीचे. तुम्ही काय काय प्रोडक्ट दिले बागासाठी, काय काय?
आपण पहिल्यांदा कळीसाठी स्टिम्फुल किसान शक्ती, नंतर आपलं साईज 52 आपल्या सेटिंगसाठी दिलेलं आहे. नंतर साईजसाठी आपण 60-20 दिले, 0054 दिले, नंतर कन्सोर्शिया दिले आणि आपले जीवामृत स्लरी ही या भागासाठी आपण दिलेलं आहे.
दिलेलं आहे.
हां.
तर चांगला तुम्हाला, तुम्ही समाधानी आहे का या म्हणजे खत औषधं वापरून?
नाही. समाधान आहे, समाधान आहे.
हां हां
समाधान आहे त्यांचं, मला हे लाभलेलं आहे.
मार्गदर्शन यांनी चांगलं केलं.
चांगले केले.
आणि ब्लॉक तुमची जी बाग आहे ती सेंद्रिय आणि हे आणण्यासाठी त्यांचं चांगलं मार्गदर्शन तुम्हाला मिळाले.
चांगलं मार्गदर्शन.
उत्पादनात तुमच्या चांगली वाढ झालेली दिसते.
होय.
यापुढे तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगताल, वापरण्यासाठी कसं आहे काय?
सांगतो की वापरा म्हणून काय.
हो. चांगलं आहे.
चांगलं आहे.
चांगलं आहे वापरण्यासाठी, सेंद्रिय खत औषध आहे चांगले आहे.
चांगलं आहे, चांगलं.
तुम्हाला तर रिझल्ट चांगला आलेला आहे दिसतोय. पूर्ण बागेत सगळीकडे असं प्रति झाड 2 कॅरेट तुमचं अपेक्षा आहे माल निघेल?
2 कॅरेट, 2 पेक्षा जास्तच निघते.
2 पेक्षा जास्त माल निघेल.
जास्त माल निघते.
2 म्हणजे 40-50 किलो पर्यंत एका झाडाला माल निघतंय असं
एका झाडाला 50 किलो पर्यंत निघते.
निघतंय माल. ओके, धन्यवाद.